बघा बघा, हाच तो स्वर्गसुखाचा क्षण, उन्हाळ्याचा राजा आणि आपल्या तब्येतीचा रखवालदार आंब्याचा रस आज आपण बनवणार आहोत. अगदी घरगुती सोप्या नैसर्गिक पद्धतीने आंब्याचा स्वादिष्ट रस. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता आहे खूप छान रस बनलेला आहे आणि तुमचं मनापासून माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि आंब्याचा सीझन आहे आणि डेली आपण आंब्याचा रस बनवतो. आंब्यापासून खूप सारे रेसिपी बनवतो. आंब्याची बर्फी, आंबा सेक, आंब्याचा सेक, बहुत खूप सारे. तर त्यापैकीच आता आपण साध्या सोप्या पद्धतीने रस बनवूया. त्यासाठी आपल्याला सर्वात जास्त गरज आहे स्वच्छतेची. बघा, हे आंबे मी अगदी 5-6 तास पाण्यात भिजत ठेवले आहे. आजकाल आंब्यांना लवकर पिकवण्यासाठी रासायनिक पदार्थ वापरले जातात, कॅल्शियम कार्बाईड, पेस्टिसाईड, अगदी नको वाटावे असे. त्यासाठी आपल्याला खूप छान आंबे धुवून घ्यायचे आहे. आंब्याला रस हवा आहे, रसायन नाही, म्हणून हे महत्त्वाचं आहे. पाऊल चुकू नका. नंतर आपल्याला आंब्याचे सगळ्या साली काढायचे आहे. पाणी टाकून स्वच्छ झाल्यानंतर आंब्याची साल काढा. साल काढताना जर डोक्यावर उडाला तर समजून जा आंबा पिकलेला आहे. आता आपण फोडी करूया. एक गुपित सांगते, थोडंसं हाताला जर आपण मीठ लावलं आहे तर आंब्याच्या साली पण लवकर निघतात. आणि आपण सगळे आंब्याच्या साली काढून घेत आहे आणि आपल्याला साल खूप पातळ काढायची आहे, त्याच्यासोबत गर नाही काढायचा आहे, नाहीतर सगळा आंबा आपला गरामध्ये कमी राहतील आणि लगेच आपण ही सालीसुद्धा आपण यूज करू शकतो झाडांसाठी. आणि सगळ्या साली जमा करायच्या आहे आणि आपल्याला आता ह्या फोडी काढून घ्यायच्या आहे. दिसायला खूप छान आंबा दिसतो, पण आजकाल रासायनिक आंबे पिकवतात, खूप कमी वेळामध्ये आंबे पिकून जातात. तर बघा आता आपण हा आंबा कसा निघतो आहे. आतून पूर्ण ऑरेंज आहे की आतमध्ये काही व्हाईट पण बघू शकता तुम्ही. थोडा अर्धा भाग पांढरा दिसतो आणि अर्धा भाग पिवळा दिसतो. तर समजून त्याचे हे खूप लवकर केमिकलनी पिकवलेले आहे. खूप छान फळ राहते, पण हे लोक थोड्याशा पैशासाठी आंब्याला पूर्ण तरी पिकू देत नाही. कारण नैसर्गिक पद्धतीने जर आंबे आपण पिकवले तर त्या आतला पूर्ण कलरचा ऑरेंज राहतो. पण आजकाल केमिकलनेच आंबे पिकवतात. पण आपण करणार का, आंब्याचा सीझन आहे, मुलांना आंबे खूप आवडतो. तर मी सगळ्या फोडी काढलेल्या करून घेतलेल्या आहे स्लाईस. आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून या मिक्सरमधून तसंच आंबे आपल्याला काढून घ्यायचे आहे. चवीनुसार साखर टाकायची आहे. आपल्याला आंबे खूप जर गोड असेल तर साखर कमी टाकायचं आणि थोडं थोडं करता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि थोडं मीठ पण टाकायचं आहे, कारण मिठाने खूप छान टेस्ट येतं. आपल्याला खूप पाणी नाही, ज्यूस नाही बनवायचा आहे आंब्याचं, आपल्याला ज्यूस बनवायचं आहे, आंब्याचं सूप नाही, तर आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. तर आंबा जर गोड असेल तर साखर पण कमी टाकायची आहे. तर बघू शकता आहे मी आंब्याचा रस थोडा थोडा करून काढत आहे. आणि परत एकदा मिक्सरमधनं आपल्याला जेव्हा आपण मिक्सरमधून आंब्याचा रस काढतो आहे तर आपल्याला खूप असं खूप वेळपर्यंत फिरवायचं नाही आहे आणि थोडंसं काही सेकंदामध्ये आंब्याचा रस बनून जातो. तर बघू शकता आहे आंब्याचा खूप छान घट्ट रस झालेला आहे. परंतु मला पूर्ण आंब्याचा रस एकसाथ पूर्ण करायचा आहे. भरपूर रस झालेला आहे 3 आंब्याचं, क्योंकि 1 किलो आंब्याचा रस होता आणि थोडं पाणी पण टाकलेलं आहे, कारण मुलांना 1 वाटी रस दिला तर त्यांचं मन भरत नाही, त्यांना 2 वाट्या तर कमीत कमी मुलांना पाहिजेच आहे. तर त्याकरता मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता आहे तुम्ही आंब्याचा रस खूप छान झालेला आहे. आणि जर तुम्हाला रसामध्ये काही हे वाटलं तर तुम्ही गाळणीने गाळू शकता, पण तो हा रस खूप छान होता, तर मला परत तसं चाळायची गरज नाही पडली आहे. परंतु आंब्याचा रस करताना थोडं इकडे तिकडं आंब्याचं थेंब जर सांडतं तर लगेच पुसून घ्यायचं, कारण माशा पण खूप लवकर होतात. तेवढीच आपल्याला स्वच्छतेची काळजी पण घ्यावी लागते, हायजेनिकपणा ठेवावंच लागतं. तर बघा शकता असं छान मी काचेचे ग्लास घेतलेले आहे. अशा ग्लासमध्ये आपण जर सर्व केलं मुलांना पण छान वाटतं आहे प्यायला. तर बघू शकता एक थंड ग्लास आणि बर्फ टाकू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवायचा हा रस. कारण फ्रीजमध्ये थंडगार रस ठेवला की प्यायलाही छान वाटते. कोणी तूप पण टाकतात, दूध पण टाकतात, पचायला हलका जातो. आणि हा तयार झाला आहे आपला घरगुती बिना केमिकलचं आंब्याचं जादुई पेय. हे फक्त चविष्ट नाही तर तब्येतीसाठी पण खूप फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, त्वचेसाठी व पचनासाठी आणि उष्णतापासून संरक्षणासाठी पण उत्तम असतो. आणि तुम्ही जर याच्यामध्ये थोडंसं सॉल्टेड पाणी किंवा लिंबूही टाकू शकता, त्याच्यामुळे रिफ्रेशिंग वाटतो. मुलांना जर आवडत नसेल तर छान फॅन्सी ग्लास वापरा, बघा कसे झटकन पितात. तर मित्रांनो, असा हा नैसर्गिक, चविष्ट आणि आरोग्यदायक आंब्याचा रस तुम्हीही घरी तयार करा आणि उन्हाळ्याचा आनंद घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि रसाळ कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन झणझणीत रेसिपीसोबत. तो thank you.